कस काय झालंय स्वयंपाक?
अरे हॉटेलला काय करते, इतकं जेवण जोरात झालेलं आहे.
चांगलं झालं ना बस?
लय जोरात झालेलं आहे जेवण.
हा. मंडळी, तुम्ही सुद्धा एकदा चुलीवरती अशाच रोट्या, आता याला रोट्या म्हणा किंवा फुलके म्हणा, पण अशा करून पहा बघा, अगदी म्हाताऱ्या माणसाला, बिनदाताच्या माणसाला सुद्धा खाता येतील अशा मस्त आहेत. आणि चुलीवरचं जेवण कधी पण चांगलं. कितीतरी लोक काय म्हणतात, चुलीवरचं हॉटेलमध्ये जायचं चुलीवरलं खायला, म्हणजे आपली कॉफी हॉटेलवाल्यांनी केली. तर असं सात्विक जेवण ना घरच्यांना द्या, ते कधीच हॉटेलचा आग्रह करणार नाहीत, मस्त घरीच खातील जेवायला आणि घरचंच मागतील. काय सुनबाई, खरं आहे का नाही? आपल्याला हॉटेलमध्ये जायला आवडतं का खरं सांग? आपलं घरीच असतं आमचं आणि सगळं व्यवस्थित. मध्ये गेल्यावरती आम्हाला आनंद भेटत नाही, फक्त त्या दिवशी आम्हाला स्वयंपाक करायला लागत नाही एवढंच होतं. नाही तर हॉटेलमध्ये खाण्याचा आनंद नसतो, बस फक्त काम नाही याचाच आनंद असतो. तर नक्की कमेंटमध्ये सांगायचा स्वयंपाक कसा झालाय ते. नमस्कार मंडळी, जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर या चहा घ्यायला आणि आज आपल्याला करायचा आहे काजू मसाला. आपण आपल्या चुलीवरतीच बाहेर मस्त असा काजू मसाला करणार आहे. तर या चहा घ्यायला तुम्ही पण. आपल्याला काजू मसाल्यासाठी लागणार आहे कांदा आणि टमाटर. तर आता मी वाटण्यासाठी हे काढून घेते. तर बरेचसे लोक म्हणतात हॉटेलसारखं हॉटेलसारखं, का बरं घरी चांगलं होत नसतं का? घरच्या भाज्या चांगल्या नसतात का? तर हे पहा, आपण ना याच्यासाठी घेतलं आहे दूध एवढं, बरोबर ना? शाही पनीर मसाला घेतला आहे आणि आता हा संपूर्ण असा दुधामध्ये मिक्स करायचा.
आणि छान अशी याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची. तर आहे ना, हे बघा, ही मस्त अशी आपण ना ग्रेव्ही तयार करून घेतली याची. आणि खरं काही लोक म्हणतात हॉटेलसारखं झालं पाहिजे. कोणाकोणाला आवडतं हॉटेलचं आणि कोणाला घरचं आवडतं. आणि काही ठिकाणी म्हणतात घरच्यासारखं जेवण. मग आता आपण ठरवायचं आपल्याला काय आवडतं. तर बघा आता थांबा, ही कढई जर आता ह्या कढईला 24 वर्ष झाले, एकदम पातळ आहे जर्मनची कढई. ती चुलीवरती सतत स्वयंपाक करून ही अशी काळी झाली आहे. आणि आता ह्या किनारी निघत नाही, कारण ती खूप वर्षाची आणि खूप जाळ लागल्यावरती ही अशी झाली. ही कढई जर 24 वर्ष टिकली तर हिचं वजन असेल अर्धा किलो, पण ह्याला बघा ही अशी खर आली. आणि काही लोक ना असा तवा करतात आणि त्याच्यावरती चपात्या भाजतात. आता ही खर कधी कधी येते चपातीला, मग हे खरंच चांगलं आहे का? नाही. म्हणून करताना तशा कधीच करू नका. तर आता ही कढई आहे बघा, तर ही निर्लेपची कढई आहे. आता ही एवढी जड आहे ना, जवळजवळ हिचं 1.5 ते 1.75 किलो वजन आहे. जर ही अर्धा किलोची कढई आज 22 वर्ष झालं तरी ती मला साथ देते. 22 नाही, 23 ते 24 वर्ष झाले. तर ही कढई किती वर्ष जाईल? माझं पिढी जाऊन माझ्या सुनाला सुद्धा आयुष्यभर पुरवण अशी जाड कढई. तर थोडंसं पैसे जास्त जातात, पण अशी भांडी हे जर घेतलं ना, हे लागत नाही आणि आपलं ताराच्या घासण्याने घासलं तर ह्याला काही होत नाही. तर म्हणून मी म्हणते फक्त तवा तो वापरू नका. तर ह्या कढईमध्ये आता ना, आणि हे बघा चुलीवरती पण चालते. आता मी चुलीवरतीच याचा स्वयंपाक करते आणि चुलीवरती चालते. तर बघा आता आपल्याला ना करायचं काजू मसाला. तर आता आपल्याला घ्यायचे ते काजू तळून. तर आता मला दाखवायचं विसरून गेलं, तर मी काही काजू ना पाण्यात भिजत घातले होते आणि ते वाटणाबरोबर वाटून घेतलेत. तर आता हे एवढे काजू आपल्याला तळून घ्यायचे. तर आता छान असे मस्त आपण तळून घेऊया. तर बऱ्याचशा लोकांचं असं असतं, पण आमच्या घरच्यांना विचारा ते काय म्हणतात, त्यांना हॉटेलचं खरंच आवडत नाही. ते म्हणतात जे घरच्याला चव आहे ना ते हॉटेलला चव नाही आहे. आपले काजू ना मस्त असे लालसर भाजलेत आणि आता मी हे काढून घेते आणि यातच आपल्याला मसाला तळून घ्यायचा आहे. आणि मसाल्याला पण बघा आपण फक्त कांदा, टमाटर आणि थोडेसे आलं लसणाची पेस्ट बनवलेली आहे. अजिबात दुसरं काही अत्तर बत्तर घालायचं नाही, फक्त काजू थोडंसं वाटून घालायचं याच्यामध्ये.
आणि हेच घालायचं पेस्ट वगैरे. घरच्या लक्ष्मीने जर असा छान स्वयंपाक केला, घरात भांडण तंडण नाही झालं, काही नाही, अगदी छान, तर का पुरुषांना बाहेरचं खाण्याची हौस वाटेल, आवडच वाटणार नाही. अगदी घरी ना मन लावून छान स्वयंपाक करा, कधीच वाटणार नाही आपल्याला. तर आपल्याला त्या ग्रेव्हीबरोबर ना ज्यांना तिखट खायचं आहे त्यांनी ना हे असा थोडासा घरचा मसाला घालायचा, कारण त्या मसाल्याला जास्ती म्हणजे तिखटपणा नसतो. तर हे पहा कांदा मसाल्याची ग्रेव्ही. तर आता ही छान अशी मस्त तळून घेऊ आपण तेलामध्ये. आणि मी मिरची पावडर टाकली आहे थोडीशी आणि घरचा मसाला थोडासा टाकलाय आणि बाकी सर्व आपल्याला हेच घालायचे. आपण त्याची ग्रेव्ही तयार करून ठेवलेली. ही कांदा लसणाची पेस्ट आणि ही आलं लसणाची पेस्ट आहे. तर हे चांगलं छान असं मस्त शिजून द्यायचं. आणि आपण काजू तर तळूनच घेतलेले आहेत, त्याच्यामुळं काही प्रश्नच नाही. ते मस्त असे यामध्ये टाकायचे. ही ग्रेव्ही पण छान शिजली. यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. आणि मीठ अगदी शिजताना टाकलं ना की मस्त असं त्याला स्वाद येतो. आणि त्यामध्ये पहा आता आपण हे दुधामध्ये कालवून ठेवलेला मसाला टाकणार आहोत. आणि छान उकळी काढून घ्यायची याला एकदम मस्त अशी. पहा आपला मसाला अगदी मस्त शिजलेला आहे. आणि आता आपण यामध्ये काजू टाकून घेऊया. तर असं थोड्या वेळात शिजून द्यायचं आणि थोडं बारीक जाळावरती शिजवल्यावरती ना आपल्याला त्याच्यावरती दाट असल्यामुळं तरी दिसत नाही, पण तरी येणार, थोडीशी तरी येणार. पातळ भाजी असेल ना तर त्याच्यावरती तरी दिसते आणि शक्यतो तरीचं खाऊ नये, शरीरासाठी ते चांगलं नसतं. पण आता थोडंसं आपण शिजून देऊयात. आणि याच्यावरून ना ह्या अशी कोथिंबीर टाकून घेऊ आपण थोडीशी. आणि आता आपल्याला करायच्यात रोट्या. तर आपण करतोय आता रोट्या, पण त्या गव्हाच्या पिठाच्या आहेत, अगदी आपल्या चपातीसारख्याच, रोजच्या सारख्या. कारण आहे ना आपल्याला मैदा खाल्लेलं शरीराला कुणाच्या चांगलं नसतं. मग त्या वातडल्यासारख्या रोट्या खाण्यापेक्षा ह्या रोट्या खाल्लेल्या कधी पण चांगल्या, योग्य. आणि आता आपण त्या आरावरतीच भाजणार आहे. अगदी हॉटेलमध्ये कसं भाजतात ना अशाच आपण हे भाजणार आहे. आपण जाळ थोडासा कमी केलाय आणि फक्त कोळशावरती ह्या भाजणार आहे तिकडं. मस्त असे. आता याला तुम्ही फुलके म्हणा किंवा काय म्हणा, पण हे अगदी आरावरती भाजलेले आहेत.
चुलीवरचं खाणं कधी पण छानच असतं. तर आणि नक्की कमेंटमध्ये सांगा रोटी छान आहे का. अशाच आपण सगळ्या रोट्या करून घेणार आहेत. आणि मस्त असं पाहिजे असेल तर आपण त्याच्यावरती बटर, म्हणजे आता ते बटर लावतात पण आमच्याकडे आहे देशी गाईचं तूप, आपण त्यावरती तूप टाकून घेऊ जेवताना. मस्त अशा गरमागरम रोट्या. कशी झाली आहे रोटी कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. प्रामाणिकपणे सांगा बरं, आपण जर हॉटेलमध्ये जेवायला बसल्यावर त्यात काजूचे किती पीस असतात आणि यामध्ये किती आहेत, तर बघा. तर हे आपलं ना बटर बिटर काही नाही, हे आपलं घरचं साजूक तूप आहे. तर या तुम्ही पण जेवायला. कशी वाटली थाळी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हॉटेलमधलं जेवण छान असेल की हे छान असेल हे तर नक्कीच सांगा. एक वेळ लाईक सबस्क्राईब करू नका, पण कमेंट मात्र नक्की करायची.